नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी आम्हाला पंधराशे रुपये नको पण आमच्या मालाला भाव द्या साहेब माझा बाप शेतकरी आहे आमच्या घरात कधी तेल असतं तर मीठ नसतं साधी वही घ्यायलाही खिशात दहा रुपये नसतात अशी खंत एका आठवीतील विद्यार्थिनीने रोहित पवारांसमोर मांडली आहे शेतकऱ्यांचा जीव गेल्यावरच सरकारला जाग येते का असा खरमरीत सवालही सीमा थट्टे इने विचारला रोहित पवार बुलढाण्यातील चिखली दौऱ्यावर असताना हा प्रसंग घडला ब्युरो रिपोर्ट यम्बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र चिखली बुलढाणा वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमचा पकडा खूप सुंदर आणि चांगला विचाराचा शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर सरकारला जाग येते का दुर्दैवा शेतकऱ्यांच्या शेतात काही कीटक नाशक पडते तेव्हा सरकारला जाग येते शेतकऱ्यांच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय राहिले खरं म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा थे। दादा बाप बापी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असतील तर ते मीठ मीठ असते तर तेल वडील नाही नसतील गव्हर्मेंट साहेब तुम्ही तू जे भूमिका चा, मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं तर कुठलेही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसंच सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो तर जर का इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर करायला गेला तर लोक तुझ्या तर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती किती चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला भाऊ द्यायचं पण तू आता कितवी दर आता दाखव्यवहार करून करणार तुझं घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का तू वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे ही ज्या पद्धतीने बोलतील ना आक्रमक भूमिका घेतली तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला